रामदास तडस यांच्या सुनेच्या गंभीर आरोपावर सुषमा अंधारेंचा हल्लाबोल. वर्ध्यातील भाजप खासदार रामदास तडस यांच्या सून पूजा तडस यांनी आज शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यासमवेत पत्रकार परिषद घेत अत्यंत गंभीर आरोप करताना थेट PM मोदींकडे याचना केली आहे. मुलाचा DNA taste करण्याची मागणी केल्याचा गंभीर आरोप सुद्धा पूजा तडस यांनी केला. पूजा तडस यांनी वर्ध्यामध्ये अपक्ष अर्ज भरला असून त्या रामदास तडस यांच्या विरोधात रिंगणात आहेत. पूजा तडस यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर सुषमा अंधारे यांनी PM मोदींना हा कसला मोदींचा परिवार अशी विचारणा केली आहे. अंधारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की,
आताचे भाजपाचे उमेदवार खासदार रामदास तडस यांच्या मुलाशी विवाह झाला. हा विवाह कोणत्या परिस्थितीत झाला याच्याही बातम्या आपणच सगळ्यांनी केल्या होत्या की कारवाई टाळण्यासाठी म्हणून खासदार साहेबांच्या सुपुत्राने तो विवाह केला. पण त्यानंतर त्या मुलीचं पुढे काय झालं? काय मोदीजींच्या उमेदवाराने मोदीजींचा परिवार, मोदीजींच्या खासदाराचा परिवार, तो परिवार सांभाळला का? तर ज्या मुलीला कारवाईच्या भीतीने फक्त लग्न केलं आणि तिला एका फ्लॅटवर नेऊन ठेवलं, त्यानंतर तिची अवस्था काय झाली हे कोणीही बघितलं नाही. तो फ्लॅट नंतर विकून टाकला गेला. ज्यांना फ्लॅट मिळाला त्यांनी त्या मुलीला बाहेर काढलं, ती रस्त्यावर आली. तिचं बाळ छोटंसं सोबत आहे. ज्या बाळाला आत्ता दूध द्यायचं म्हटलं तर काय करायचं हा प्रश्न समोर आहे. हे खासदार रामदास तडस साहेबांचं मुलाच्या सोबत जे लग्न झालं त्याचं नगर वर्धा परिषदेतलं हे विवाह प्रमाणपत्र. लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात. हे फार चमत्कारिक आहे, हे फार भयंकर आहे. खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे. ज्या पद्धतीने घर विकलं गेलं, ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे, आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे असं जे खासदार रामदास तडस सांगतात, ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते. जेव्हा ही माय माऊली रामदास तडस यांना न्याय मागायला म्हणून त्यांच्या जनसंपर्क घरात सुद्धा नाही, जनसंपर्क कार्यालयामध्ये जाते, त्यावेळेला तिला तिथूनही प्रताडित करून बाहेर काढलं जातं.
तिच्या गरोदरपणातही तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तिचं बाळ जन्माला आल्यानंतर 2 महिने वाट बघून ती कल्पना देते की अहो मला, मी बाळांत आहे, माझ्याकडे जरा लक्ष दिलं गेलं पाहिजे. या छायाचित्रात तिचे वडील आहेत. खासदार रामदास तडस यांनी ज्या पद्धतीने तिच्याशी वर्तणूक केली, तिच्या वडिलांच्या समोर तिच्या बाळाच्या बापाचे पुरावे मागितले, यावर त्या बोलतीलच, परंतु हे फार वाईट आहे, अपमानास्पद आहे. यामध्ये पूजा तडस यांचे वडील अगदी आत्ता या 2 महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडले. मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो. हा कसला मोदीचा परिवार आहे? ही सगळी माणसं. मला फार याच्यात काही बोलायचं नाही, परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही मायमाऊली न्याय मागतेय.